पाठीत चमक भरल्यानंतर कुठल्या चक्राला रेकी द्यायची?
हा.
चमक कुठल्या बाजूला आलेली आहे? खालच्या बाजूला, वरच्या बाजूला?
ते खाली खाली वागता वगैरे येत नाही. माझ्या मिस्टर गाडीवर उतरताना आली.
मग तू सांग, खालचा भाग असेल म्हणजे आपल्या कुठल्या चक्राशी संबंधित आहे तो?
मुलाधार, मुलाधार.
स्वाधिष्ठान अँड मूलाधार. म्हणजे काय करायचंय, लम लम म्हणायचं आणि रेकी द्यायची, आणि वम पण म्हणायचं आणि रेकी द्यायची, आणि पृथ्वीग्रहाचे आभार मानायचे, आणि त्याचबरोबर वम म्हणजे ब्रह्मदेवांचे, वरुण देवतेचे आभार म्हणून रेकी द्यायची. अशी रेकी तुम्ही देऊ शकता. आणि <clears throat> त्याच्यानंतर तू अजून काय करू शकते, तर रेकी मास्टर झाल्यानंतरचं ते हे अजून तिथल्या नकारात्मक ऊर्जा कशा काढून टाकायच्या त्या. नाहीतर मग तू थोडंसं करू शकते, पौर्णिमा पौर्णिमा अमावस्येला जर जास्त कोणाला काही दुखत असेल तर तुम्ही करायचंय ऑरा क्लिनिंग, ऑरा लुजनिंग, ज्याची मी आता परवाच व्हिडिओ टाकलेला आहे. नकारात्मक ऊर्जा काढून टाकायच्या असतील तर तर ते नका ऑरा क्लिनिंग त्यांचं कर, ऑरा लुजनिंग कर, आणि मग तू त्यांना रेकी दे आणि मग बघ फरक. नाहीतर काही नाही तर सगळ्यात बेस्ट खडे मीठ टाकायचं. उद्या पौर्णिमा आहेच आहे, खडे मीठ टाकून सगळ्यांना आंघोळी करायला सांगा. आणि घरामध्ये पण पोछा मारताना खडे मीठ.
खाली.
झालं क्लिअर सगळ्यांचं? आता अजून काही आहे कोणाला विचारायचं? ऋतुजा निघाली वाटतं जॉबला.
हो, मी आली.
अच्छा अच्छा. तर कोणाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारा.
छान माहिती सांगितली ताई.
हां, मी म्हटलं प्रमिला ताईंना झोप लागली.
एकदा परत रिव्हिजन होते म्हणजे नाही नाही हो. रिव्हिजन होते परत एकदा ते सगळे.
खरंच आहे, एकदा तुम्ही ऐकलं की
रिव्हिजन खूप महत्वाचं आहे म्हणजे. हा.
सातत्याने मी चक्रांची माहिती सांगते, म्हणजे तुम्हाला खोलवर त्याचं नॉलेज मिळू दे.
हो.
आणि खूप छान आता आपण shivswarodayचा अभ्यास सुरू केलेला आहे. चार महिन्यापासून मी तुमची चंद्रनाडीवर प्रॅक्टिस घेते, तर तुम्हाला लक्षात आलं असेल की खूप छान तो स्वर काम करतोय आता. म्हणजे आधी ते तुम्हाला कळत नसेल की अरे कसा श्वास हे करायचं, तर आता तुम्हाला लक्षात येतंय की अरे हा नाही, हा स्वर झाला सुरू.
हो.
तर त्या स्वरावर आता आपण काम वाढवलंय. तर नक्की आता आजपासून सगळ्यांनी जप करायचा आहे.
खरंच.
ओम सोम सोमाय नमःचा जप करा. तर छान सगळ्यांनी छान होळी आपण साजरी करूया उद्या. चलो,
हो, हॅपी होली सगळ्यांना.
happy Holi to everyone. Thank you so much. Yes, have a great and blessed day.